पकडलं का नाही?
हा, पकडलं ना.
लय धिंगाणा केला म्हणतो मी रात्री. बैलगाडीच्या काचा फोडल्या, रेली पंक्चर केली. जाऊन ते आपली माणसं आहेत म्हणून सोडून दिलं, नाही तर गोळ्या घातल्या डायरेक्ट फेकून.
फेकून.
साहेब लय कडक आहेत, तेरा जिल्ह्यात बायको शिकूनला घाबरत नाहीत.
असं आहे का?
हो. गाडी कोणाची? तुमचीच आहे का?
मग.
एखादी घेतली का पैसे देऊन घेतली?
नोटा देऊन घेतली.
गाडीची केस आली माझ्याकडे, भरपूर खड्डे पाडले तुमच्या गाडीने रस्त्याला.
खड्डे पाडले का? बुजून
हो, आपले मान आपले माणसं आहेत म्हणून सोडून द्यायला लागलो बरं का, नाही तर बदली करून टाकली डायरेक्ट इंडियातनं भारतात.
तेवढे बुजून घ्या ना खड्डे मग.
सांगितले मोदी आता खड्डे बुजवायला.
सांगितले का?
फोन केला का बॅटरी काढून?
हा हा हा.
म्हणला बुजतो म्हणला सगळे खड्डे.
मोदी सरकार चांगलं आहे तसं रोडच्या कामाला.
मग काय, त्यांना सांगितले खड्डे बुजून टाका म्हणलं सगळे, गाडीचे खड्डे भरपूर पाडलेले म्हणजे केस जागेवर मिटून टाका म्हणले, नाहीतर केस करून दाढी करायला लागेल म्हणले.
असं आहे का?
हम्म. साहेब साहेब कडे काहीच बरं का, तेरा जिल्ह्यात बायको शिकूनला घाबरत नाहीत.
असं आहे का?
हम्म. भाज्याची मारामारी, जिलबीला अटकन, लाडूला फाशी. चला काकू चला लग्नाला चला, पोरं बांधा खामाला आणि कुत्री घ्यायची काकाला. आता माझ्या सासऱ्याच्या पप्पाचं लग्न आहे, मिहुनीचा मोतर आहे, सासू जावळ आहे, आजू सासूचं वट भरा नाही, माझ्या वरात आहे.
किती तारखेला आहे लग्न?
लग्न बत्तीचाळीस तारखेला लग्न, झाडावर ठेवलं पाणी पावसामुळे, खाली चिकोल भरपूर आहे म्हणून.
कोणत्या गावाला?
वैतकवाडीला. खायला बी कमी नाही केलं. आता मिठाचे गुलाबजांबू केले, तळ्यात तांदूळ टाकलं शिजायला आणि कांद्याचा आमरस केलाय बघा पियाला. पोट भरून जेवण करायचं, लाजायचं नाही आणि परत मागायचं नाही. शंभराची कडी, थोकोला चपात्या आणि गुचिड्या चटणी. पाय बांधून जायचं, हात बांधून जेवायचं, चाळणीने पाणी प्यायचं आणि भीतीला तोंड पुसायचं. आणि परदेशी उरकायचं आणि बिगर चाकाच्या गाडी जाऊन बसायचं. बघा चाळीस पोती डिझेल गेलंय गाडीला. आता लग्न शेवटचं लग्न आमच्याकडे, खर्च तुमच्याकडे.
साहेब साहेब कोणत्या गावाला राहायला?
हा, आम्ही आमच्याच गावाला राहायला आता.
तुमच्याच गावाला?
हो.
चलून द्या ना थोडीफार, चलू द्या ना अजून.
नाही, आता लय लय फिरायला लागतं मग परत. कसं माहितीये का, टाइम लय होतो साहेबांना. मग मग साहेबांची बदली होऊन टाकी जायची कस इंडियातनं भारतात.
बेल्टाला काय झालं करून सारखं सारखं बेल्टाला हात लावता?
ती चार्जिंगला लावलं लई. हो हो,
चार्जिंगला लावलाय का? कुठे लावलाय चार्जिंगला?
आतमध्ये लावलं की चार्जिंगला, ती सारखं खाली सटकून पडतो.
<laughs> खाली सटकून पडतो का?
हम्म, तुमचा मोबाईल द्या. बरं काका, साडी घेतली बरं का तुम्हाला लग्नात साडेतीनशे किलोची आणि दीडशे किलोची नथ घेतली नाकात घालायला. परत म्हणता साहेबांच्या लग्नाला गेले काहीच नाही घेतलं, रुसून बसतात. त्यासाठी खर्च लय झाला साहेबांचा. कसं काय दिदे, पप्पाचं जमलं का नाही अजून?
सांग ना.
पप्पाला बघितली मला बोलली की आता उद्या ट्रॅक्टरमध्ये टायर काढून चाळीस पोती डिझेल गेले ट्रॅक्टरला. हम्म खर्च द्यावा लागतो आता, नाही तर पप्पाची डायरेक्ट बदली करून टाकीन इंडियातनं भारतात. हम्म
थोडी झाली.
Thank you, धन्यवाद मंडळ आपला आभारी. लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा.
बर बर बर. शेअर करा, सबस्क्राईब करा.
हम्म चला येऊ का?
या या या. हां.